शेतकरी बांधवांनो, हे अशा पद्धतीनं आपण बघतो कारखान्याची क्लिनिंग असेल किंवा काही कारखान्याच्या म्हणजे ज्यावेळेस आपला ऊस तोडणी चालू असतो त्यावेळेस आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आता हे कारखाना जॅमिंग चालू आहे म्हणून बघा, ही गंगाखेडची टोळी बसली आहे ह्या ठिकाणी आणि काही गंगाखेडला जायला आहे, काही अंबासाखरला पण जायला आहे. आता काही ही जी आहे ती इकडे ही आम्ही पण घेऊन जाणार आहे. आता ब्रिक्स तपासणीसाठी आलो होतो, तर प्लॉट मोठा आहे. तर हे जे अशा पद्धतीने हे सगळं वाळतं ना, तर ह्याच्यामुळं आपलं जे आहे ते शेतकऱ्याचं वजनामध्ये ते प्रॉब्लेम आहेच, पण सोबत हे रेड्युसिंग नॉन रेड्युसिंग शुगर जे काय आपण म्हणतो, तर हे अशा पद्धतीने हे वाळत राहिल्यामुळं जे आहे तर ह्याच्या प्युरिटीवर आणि पोलवर विपरीत परिणाम होतो. आणि ह्या असा वाळल्याला ऊस गाळपास घेतल्यामुळं त्या ठिकाणी साखर उतार्यावर सुद्धा जो आहे तो विपरीत परिणाम जो आहे तो होतो. त्याच्यामुळं आपण जे आहे ती काळजी जी आहे ती या ठिकाणी घेणं गरजेचं आहे.